सोळा जानेवारीला रात्री सिंधी चौकातील आशीर्वाद बारमध्ये धाडसी चोरी घडली आहे. अज्ञात चोरट्याने बारमधील सदुसष्ट हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल लंपास केलाय. यात सात हजार रुपयांची नगदी, दहा हजार रुपयांची बिलिंग मशीन, चोवीस हजार रुपयांचे साहित्य आणि नऊ हजार सहाशे रुपयांच्या विदेशी दारूचा समावेश होता. गाडगेनगर डीबी पोलिसांनी बारच्या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास सुरू केलाय. अकोटच्या हिवरखेड रोडवरनं आरोपी गजानन अरुण आत्राम, वय एक्केचाळ वर्ष, याला अवघ्या बारा तासात ताब्यात घेतले आहे. पोलिसांनी आरोपीकडनं चौतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय, ज्यामध्ये L G monitor, Jio WiFi router, Epson billing machine यांचा समावेश आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या आदेशानुसार व उपायुक्त सागर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक ब्रह्मागिरी यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज कुमार मानकर व त्यांच्या पथकाने केली आहे.